नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. आजच्या लाईव्ह कार्यक्रमात आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड रणसंग्राम दोन हजार सव्वीस महापालिकेची निवडणूक आणि अर्थात अर्ज माघारी घेतल्यानंतर आता बंडखोरी केलेल्यांची आणि अपक्षांची संख्या आणि यातून मग निवडणुकीची चुरस वाढणार आहे. खरं तर आजचा माझा विषयच आहे की अपक्षांना हलक्यात घेऊ नका, कारण यावेळी तब्बल एकशे सहासष्ट जण निवडणूक रिंगणात उतरलेत. अर्थात हे एकशे सहासष्ट जण जे आहेत यापैकी कुणी ना कुणीतरी याच्या आधी निवडणूक लढवायचा देखील प्रयत्न केला असेल आणि बाकीचे काही नवीन चेहरे देखील असतील. शिवाय या अपक्षांमुळे थोड्याफार मतांच्या फरकानं प्रस्थापित उमेदवारांना सुद्धा धक्के बसल्याचं याआधी आपण पाहिलेलंच आहे. एकशे अठ्ठावीस जागांसाठी सहाशे ब्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. एकूण एक हजार एकशे पस्तीस जणांनी उमेदवारी अर्ज भरले होते, चारशे त्रेचाळीस जणांनी माघार घेतली आणि आता रिंगणात उरलेत सहाशे ब्याण्णव. त्यापैकी तब्बल एकशे सहासष्ट जण निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये पुरुषांची संख्या आहे चौऱ्याण्णव, म्हणजे चौऱ्याण्णव पुरुष उमेदवार आहेत, तर महिलांची संख्या आहे बहात्तर. आता खरं तर एकशे सहासष्ट उमेदवार जरी असले तरी ते एकशे सदुसष्ट जागांसाठी लढत आहेत. याचाच अर्थ एक महिला उमेदवार एकाच वेळी दोन प्रभागांमधल्या दोन वेगवेगळ्या जागांवरून लढतीये. पौर्णिमा देवराम आमराव म्हणजे एस सी या म्हणजेच अनुसूचित जाती महिला यासाठी राखीव असलेल्या ठिकाणाहून त्या दोन ठिकाणी उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक एकोणतीस अ आणि प्रभाग क्रमांक एकतीस अ. प्रभाग क्रमांक एकोणतीस अ मध्ये त्या कब्बशी या चिन्हावर लढतायत, तर प्रभाग क्रमांक एकतीस अ मध्ये त्या एअर कंडिशनर या चिन्हावर लढतायत. आता दोन्ही ठिकाणी त्या कसा प्रचार करणार आहेत, एअर कंडिशन एकीकडे कब्बशी, आता अर्थातच त्यावेळी त्या प्रभागातल्या प्रचारादरम्यान ते कळून येईल. खरं तर या अपक्षांमध्ये एकशे सहासष्ट जणांमध्ये आणखी काही वेगवेगळी अशा काही माहिती समोर आलेली आहे ती मी तुमच्यासमोर मांडणार आहे. <coughs> यामध्ये पती पत्नीच्या दोन जोड्या आहेत. <coughs> पती पत्नीच्या दोन जोड्या आहेत. त्यामध्ये सुनीता <coughs> माफ करा सुनीता राजेंद्र छाज छिडक आणि राजेंद्र मानसिंह छाज छिडक.
आता हे पती पत्नी सुनीता छातचिडक या प्रभाग क्रमांक चार अ मधून लढतायत, तर त्यांचे पती राजेंद्र मानसिंह छातचिडक हे प्रभाग क्रमांक चार ड मधून लढतायत. आणखी एक पती पत्नीची जोडी आहे, मंगल गोविंद चुनचुने आणि गोविंद हरिभाऊ चुनचुने. आता मंगल गोविंद चुनचुने या प्रभाग क्रमांक आठ ब मधून लढतायत, तर त्यांचे पती गोविंद हरिभाऊ चुनचुने प्रभाग क्रमांक आठ ड मधून लढतायत. आता यांना हे जे काही चुनचुने आडनावाचे या ठिकाणी दाम्पत्य निवडणुकीत उभे राहिलंय, आता ते चुनके येतंय का नाही हे जनता जनार्दन ठरवणार आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे एक अशी एक गोष्ट समोर आली आहे की प्रभाग क्रमांक आठ मध्ये आणि जागा ड इथून विलास मडेगरी जे भाजपचे नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांच्या पत्नी देखील वर्षा मडेगरी देखील नगरसेविका राहिलेले आहेत, ते निवडणूक रिंगणात यावेळी देखील भाजपकडून उभे आहेत. पण त्या लिस्टमध्ये जर आपण पाहिलं प्रभाग क्रमांक आठ ड मध्ये तर दहाव्या क्रमांकावर त्यांच्या मुलाचं नाव येतंय, अभिषेक विलास मडेगरी. आणि अभिषेक मडेगरी हे ट्यूबलाईट या चिन्हावरून अपक्ष म्हणून निवडणूक लढतायत. आता हे असं कसं काय घडलं? पिता पुत्र दोघे एकाच प्रभागामध्ये एकमेकांसमोर कसे काय उभे ठाकले? या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी मी थेट विलास मडेगरी यांच्याशी चर्चा केली फोनवरून आणि त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे खरं तर तांत्रिकदृष्ट्या किंवा तांत्रिक कारणांमुळे हे सगळं घडलेलं आहे. अर्थात आम्ही प्रेस नोट काढणार आहोत, शिवाय आमच्या सोशल मीडियावरून देखील आम्ही हे सगळं क्लिअर करतोय की असं काही नाहीये, अर्ज माझाच आहे. खरंच असं झालं होतं की भाजप भाजपकडून जो डमी अर्ज भरण्यात आला होता, माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी खरं तर अभिषेक मडेगिरी हे भोसरीमध्ये होते आणि त्यामुळे त्यांना यायला त्या ठिकाणी वेळ लागला. दुपारी तीन वाजेपर्यंतचे वेळ होते आणि ते तीन वाजून दोन मिनिटांनी त्या ठिकाणी दाखल झाले, त्यामुळं तो अर्ज तसाच राहिला असं स्पष्टीकरण विलास मडेगरी यांनी दिले. अर्थात सोशल मीडिया मीडियावरून देखील त्यांनी स्पष्टीकरण दिले आणि प्रेस नोट देखील ते काढणार आहेत आणि सर्व प्रसारमाध्यमांमध्ये देखील हे ते कळवणार आहेत. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या पिता पुत्र या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ ड मध्ये या एकाच ठिकाणी दोघेही आमने सामने आलेले आहेत, पण ॲक्च्युली हे तांत्रिकदृष्ट्या कारण आहे असं विलास मडेगरी यांनी स्पष्ट सांगितलंय. त्यामध्ये ज्या जागा आहेत त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दहाव्या क्रमांकावर म्हणजे एकूण तेरापैकी दहाव्या क्रमांकावर, पहिल्या क्रमांकावर विलास मडेगरी यांचं नाव आहे तर दहाव्या क्रमांकावर अभिषेक विलास मडेगरी असं नाव आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जावेद शेख जे माजी नगरसेवक राष्ट्रवादीकडून राहिलेले आहेत, अर्थात यावेळी त्यांचं दुःखद निधन झालं, पण यावेळी त्यांचे चिरंजीव तौहिद शेख निवडणूक रिंगणात उभे आहेत, पण ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उभे आहेत. राष्ट्रवादीकडून त्यांनी तिकीट मागण्याचा प्रयत्न केला होता, पण अर्थात त्यांना यावेळी तिकीट मिळालं नाही आणि मग आता ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उभे राहिलेले आहेत प्रभाग क्रमांक चौदा अ मधून.
आता या सगळ्या गोष्टी जरी झाल्या असल्या तरी दोन हजार सतरामध्ये एकूण दोनशे एकतीस अपक्ष उमेदवार रिंगणात होते आणि आता दोनशे एकतीस पेक्षाही कमी संख्या घटून ती एकशे सहासष्ट वर येऊन पोहोचली आहे. त्यामुळे अपक्षांची संख्या भले यंदा रोडावली असली तरी देखील अपक्षांची ताकद काय आहे हे आपण काही वेगळं सांगायला नको. एकोणीसशे पंच्याण्णवला युती सरकार जेव्हा आलं त्यावेळी अपक्षांची साथ किती महत्त्वाची असते हे राज्य राज्यामध्ये कळलेलं आहे. राज्य सरकार स्थापन करताना मोठ्या नेत्यांना कळलेलं आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील अपक्षांची साथ देखील तितकीच महत्त्वाची असते. यंदाच्या निवडणुकीत तर जे तीन एबी फॉर्म ऑलरेडी तीन उमेदवारांना भाजपनं दिले होते ते वेळे आधी वेळेच्या मुदतीच्या आधीपर्यंत निवडणूक कार्यालयात किंवा जिथं अर्ज भरायचे त्या क्षेत्रीय कार्यालयात पोहोचू शकले नाही, त्यामुळे त्यांना अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं. तर त्या तीन अपक्षांना अर्थातच भाजपनं पाठिंबा दिलेला आहेच. शिवाय भाजपचे दोन उमेदवार ऑलरेडी बिनविरोध म्हणून झालेले आहेत. त्यामुळे एकशे पंचवीस जागा ज्या आहेत आता या अनुषंगानं भाजप निवडणूक लढवत आहे. दुसरी गोष्ट, यावेळी एकशे सहासष्ट निवडणूक रिंगणात जरी उभे असले तरी त्यामध्ये मागे म्हणजे दोन हजार सतरामध्ये दोनशे एकतीस निवडणूक रिंगणात असताना त्यापैकी पाच जण अपक्ष म्हणून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. आता त्या पाच जणांपैकी तीन जण पुन्हा एकदा मैदानात उतरलेत आणि विशेष म्हणजे हे तिघेही भाजपकडनं उतरलेत. आता त्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक एक क मध्ये मागच्या वेळी साधना मळेकर जिंकल्या होत्या, अपक्ष नगरसेविका बनल्या होत्या, पण यंदा काही त्या या ठिकाणी निवडणूक मैदानात नाहीयेत. प्रभाग क्रमांक बावीस ब मधून मागच्या वेळी नीता पाडाळे या निवडून आल्या होत्या अपक्ष नगरसेविका म्हणून. यावेळी भाजपमध्ये प्रवेश केलाय त्यांनी आणि त्या बावीस अ मधून निवडणूक लढतायत. नंतर झामाबाई बारणे या ऑलरेडीच नगरसेविका दोन हजार सतरामध्ये राहिलेल्या होत्या आणि यावेळी खरं तर आपण पाहिलं तर त्या मागच्या वेळी प्रभाग क्रमांक चोवीस ब मधून नगरसेविका झाल्या होत्या. यावेळी त्यांचे चिरंजीव सिद्धेश्वर बारणे हे चोवीस अ मधून यंदा भाजपकडून निवडणूक रिंगणात आहेत. नंतर प्रभाग क्रमांक तेवीस ड मागच्या वेळी कैलास उर्फ बाबा बारणे हे निवडून आले होते, अपक्ष म्हणून नगरसेवक बनले होते, यावेळी ते निवडणूक मैदानात नाहीयेत. आणि प्रभाग क्रमांक एकतीस ड मध्ये नवनाथ जगताप हे मागच्या वेळी निवडणूक मध्ये ते जिंकले होते निवडणुकीत आणि अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांनी यंदा भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता ते त्याच प्रभाग क्रमांक एकतीस ड मधून निवडणूक लढवत आहेत. म्हणजे मागच्या वेळी जे पाच नगरसेवक अपक्ष म्हणून निवडून आले होते त्यांच्यापैकी तीन जण आता भाजपकडून लढत आहेत. एक आणि त्या तिघांमध्ये झामाबाई बारणे यांच्या चिरंजीवांचा म्हणजे सिद्धेश्वर बारणे यांचा समावेश आहे. एकंदरीत या सगळ्या गोष्टी आत्ता मी ज्या तुम्हाला ऐकवल्या या काही अपक्षांच्या वैशिष्ट्यांच्या गोष्टी आहेत. पण आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यंदा एकशे सहासष्ट अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. त्यातल्या एक पौर्णिमा देवराव देवराम आमराव या दोन ठिकाणी निवडणूक लढतायत, ते मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. आणि खरं तर या आत्ताच्या अपक्षांना एकूण एक्केचाळीस चिन्हांचं वाटप करण्यात आलंय आणि ह्या एक्केचाळीस चिन्हांपैकी प्रत्येकाला जी काही दिलेली आहेत त्यामध्ये मग बरीच आहेत. म्हणजे आता तेवढी काही सगळी वाचत बसत नाही, पण अगदी थोडं फार एक दोन सांगितलं तर मग ऑटो रिक्षा आहे, पुस्तक, कपबशी, नारळ, शेटी, शिवणयंत्र, नगारा अशी बरीच आहेत. अर्थात यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सतरामध्ये सर्वात जास्त अपक्ष प्रभाग क्रमांक चार मध्ये उभे राहिले होते, त्यांची संख्या होती अठरा. आणि यावेळी दोन हजार सव्वीस मध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वात जास्त संख्या आहे, त्यांची आहे संख्या सोळा आणि त्याच्या खालोखाल प्रभाग क्रमांक तीस तिथे पंधरा जण उभे आहेत. आता नेमकं प्रभागामध्ये कोण कुठून कोणते अपक्ष उमेदवार उभे आहेत हे मी सांगणार आहे आणि आपण थांबूयात. एकतर प्रभाग क्रमांक एक ड मध्ये दोन पुरुष उमेदवार उभे आहेत, प्रवीण धोंडाप्पा पाटील आणि संतोष लिंगाप्पा साने. नंतर प्रभाग क्रमांक दोन क मध्ये सुनील रामलिंग कदम, ज्ञानेश्वर दत्तू बोराडे आणि लक्ष्मण रमेश थोरात हे उभे आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आरती प्रकाश गवई, पूनम दयानंद मगर आणि जान्हवी गेनानंद रसागे या उभ्या आहेत. नंतर ब मधून ज्ञानेश्वर सुरेश बोराटे उभे आहेत. ड मधून अकबर समशेर शेख उभे आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मधून सुनीता राजेंद्र छाज झिडक या उभ्या आहेत. नंतर ड मधून भाग्यदेव एकनाथ घुले उभे आहेत. नंतर सविता संतोष घुले आणि सुनीता राजेंद्र छाजछिडक यांचे पती, मी मगाशी तुम्हाला सांगितलं राजेंद्र मानसिंह छाजछिडक हे देखील निवडणूक रिंगणात उभे आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधून विद्यालता अशोक कामलेकर या उभ्या आहेत क या जागेवरून. प्रभाग क्रमांक आठ अ वरून सुशील धोंडू गायकवाड, गिरीश मोहन वाघमारे, वैष्णवी सुभाष वाघमारे हे तिघेजण उभे आहेत. ब मधून मंगल गोविंद चुनचुने या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक आठ ड इथून गोविंद हरिभाऊ चुनचुने अर्थात त्यांचे पती, नंतर अभिषेक विलास मडेगरी, जसं मी मगाशी सांगितलं की ते तांत्रिकदृष्ट्या या ठिकाणी त्यांचा अर्ज माघारी घेता त्यांना आलेला नाही. नंतर बाळासाहेब भाऊसाहेब मोरे आणि कलिंदर गुलाब शेख हे उभे आहेत. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून प्रवीण रामभाऊ कांबळे, अक्षय संजय तेलंगी उभे आहेत. क मधून छाया संजय जगदाळे, कांचन रवी वाघमारे, अलिशा अजीज शेख आणि रेश्मा रहीम सय्यद हे उभे आहेत. नंतर ड मधून मंगल भिकाराम कांबळे आणि जैद शेख हे दोघे उभे आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून ॲडव्होकेट भाग्यश्री राजेंद्र कसबे आणि मीनाताई यादव खिलारे अ जागेवरून उभे आहेत. नंतर क या जागेवरून नितीन किसन चव्हाण, दत्तात्रय बाबुराव मोरे, राजेश दशरथ सज्जन हे उभे आहेत. ड या जागेवरून विठ्ठल बाबुराव कळसे, संतोष गुरुनाथ पवार आणि शिशिर यशवंत महाबळेश्वरकर उभे आहेत. नंतर प्रभाग क्रमांक अकरा अ या जागेवरून मी मगाशीच म्हटलं की सर्वाधिक उमेदवार या प्रभागामधून उभे आहेत, एकूण सोळा. ज्ञानेश्वर महादेव उदागे, बाबासाहेब गोविंदजी कांबळे, ॲडव्होकेट मिलिंद रोहिदास कांबळे, सुनंदा बबन कांबळे, विकासराजे बापू केदारी, विनोद जगन्नाथ गायकवाड, पांडुरंग कोंडिबा पाटोळे, रमा राजेंद्र बनसोडे, नीलध्वज रामचंद्र माने, सचिन उद्धव शिंदे. ब या जागेवरून शोभा मंगेश खंडागळे, अर्चना योगेश सोनवणे. क या जागेवरून रईसा खदीर पठाण. ड या जागेवरून सूरज चंद्रकांत गायकवाड, धनराज सतीश जाधव आणि संतोष दत्तात्रय शेंडगे. प्रभाग क्रमांक बारा ड या जागेवरून प्रकाश शामराव जाधव उभे आहेत. प्रभाग क्रमांक तेरा अ मधून किरण बबन गायकवाड, शिरीष जगदीश जेधे, राजू रामदास ताटे हे उभे आहेत. ब या जागेवरून विनीत विजय आंबेडकर, श्रीमती जयश्री जगन्नाथ देशमाने, मानसी दिलीप पवार हे उभे आहेत. क या जागेवरून शहनाज शफीउल्ला शेख, ड या जागेवरून श्रीमती सरोज श्रीविना श्रीनिवास कदम, रुपेश नारायण जाधव आणि खुतबुद्दीन अबू होबळे हे उभे आहेत. प्रभाग क्रमांक चौदा अ या जागेवरून मोहम्मद तौहीद जावेद शेख, मगाशीच म्हटल्याप्रमाणे माजी नगरसेवक आणि अर्थात ज्यांचं निधन झालं जावेद शेख यांचे ते चिरंजीव आहेत, ते यावेळी निवडणूक रिंगणात उभे आहेत. क या जागेवरून निर्मला दादासाहेब माने, निलेश जालिंदर कांबळे, किरण चंद्रकांत देशमुख आणि अभय बबन भंडारे हे ड या जागेवरून उभे आहेत. नंतर प्रभाग क्रमांक सोळा अ मधून रोहित लक्ष्मण चांदणे, संतोष प्रभाकर मस्के, सूरज सुभाष यादव, निवेदिता विकास वाघमारे, नितीन शहाजी वाघमारे हे उभे आहेत. ब या जागेवरून प्रज्ञा महेश खानोलकर आणि ॲडव्होकेट ऋषाली सोपान पाटील या उभ्या आहेत. तर क मधून पूनम संतोष मस्के उभे आहेत. प्रभाग क्रमांक सतरा अ मधून भाग्यश्री अक्षय चव्हाण उभे आहेत. प्रभाग क्रमांक अठरा ड मधून राजेंद्र तानाजी गावडे उभे आहेत. प्रभाग क्रमांक एकोणीस अ मधून सीमा गणेश कापसे, वंदना रामचंद्र माने, मनीषा उत्तम हिरवे हे उभे आहेत. ब या जागेवरून अक्षय मनोज माछरे उभे आहेत. क या जागेवरून मनोरमा सुनील काळे, लक्ष्मी देवेंद्र देवकर आणि कविता शैलेंद्र मोरे हे उभे आहेत. नंतर ड या जागेवरून दत्ता गोवर्धन कटारे, सुनील मधुकर काळे, प्रतापसिंह मिसराज खैरारिया आणि लखन अशोक मोरे उभे आहेत. प्रभाग क्रमांक वीस अ मधून प्रतीक शंकरराव झुमरे, अक्षय प्रकाश दुनघव, हेमंत अर्जुन मोरे उभे आहेत. ब या जागेवरून सीमा मनोज बोरसे तर ड या जागेवरून दीनानाथ जोशी उभे आहेत. प्रभाग क्रमांक एकवीस ड मधून संतोष मगरध्वज उबाळे आणि अब्दुल शहाबुद्दीन शेख उभे आहेत. प्रभाग क्रमांक बावीस अ मधून प्रतीक्षा रमेश वाघेरे तर ब मधून प्रतिभा प्रमोद ताम्हणकर आणि भारती ज्योती सुखलाल या उभ्या आहेत. ड मधून स्वप्नील भीमराव कदम, प्रकाश सुखलाल लोहार, अनिल श्रीपती सोनवणे तर सचिन वसंत सोनकांबळे उभे आहेत. प्रभाग क्रमांक तेवीस अ मधून कांचन अमोल जावळे, सुषमा दिनकर जावळे, रेखा नरेंद्र माने उभे आहेत. तर ड मधून हमीद जैनुद्दीन शेख हे उभे आहेत. <coughs> प्रभाग क्रमांक चोवीस ब मधून रुपाली लालासाहेब गुजर, <coughs> शालिनीताई कांतीलाल गुजर, निशा अनिकेत प्रभू ताम्हाणे आणि रेश्मा संतोष क्षीरसागर या उभ्या आहेत. क मधून करिश्मा सनी बारणे उभ्या आहेत. ड मधून गणेश दत्तोबा गुजर आणि सचिन सुरेश भोसले उभे आहेत. प्रभाग क्रमांक पंचवीस अ मधून रामचंद्र मारुती गायकवाड, शुभांगी एकनाथ चव्हाण, बालाजी लक्ष्मण जगताप, प्रज्ञा कुणाल वाव्हळकर आणि डॉक्टर धुंडीराज पद्मनाभ देशपांडे हे उभे आहेत ड मधून. प्रभाग क्रमांक सव्वीस अ मधून अमित सुरेश कांबळे, तुषार मच्छिंद्र कांबळे, शरद गायकवाड आणि सगर सुनील पवार उभे आहेत. क मधून मीरा दिगंबर कदम तर ड मधून शंतनू विलासराव नांदगुडे उभे आहेत. प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून मारुती भगवान दाखले उभे आहेत. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधून वृषभ प्रशांत गायकवाड उभे आहेत. प्रभाग क्रमांक एकोणतीस मगाशी मी म्हटलं पौर्णिमा देवराव देवराम अमराव या महिला उमेदवार उभ्या आहेत. रितेश बाबूराव आवळेकर ड मधून सूर्यकांत दशरथ दिल्लीकर आणि कुमारी संजीवनी पुराणिक हे दोघे हे तिघे जण उभे आहेत. नंतर प्रभाग क्रमांक तीस मधून मुकुंद आनंद ओव्हाळ, अस्मिता असित कांबळे, रवींद्र लक्ष्मण कांबळे, सुखानंद राम कांबळे, अमोल अशोक जमदाडे हे अ मधून उभे आहेत. ब मधून मधुरा सुनील भोईर उभे आहेत तर क मधून दीपाली संजय कणसे आणि रुपाली विकास लांडे हे उभे आहेत. ड मधून सुवर्णा विनोद कुटे, शिवाजी नागो कुराडकर, प्रमोद प्रल्हाद गायकवाड, गणेश बबन जवळकर, गजानन महादू धावडे, राजकुमार घनश्याम परदेशी आणि यलाप्पा वालदोर उभे आहेत. प्रभाग क्रमांक एकतीस मधून मगाशीच म्हटल्याप्रमाणे पौर्णिमा देवराम अमराव या एकोणतीस मधून पण उभ्या आहेत कपबशी या चिन्हावर आणि इथे एअर कंडिशनर प्रभाग क्रमांक एकतीस अ मध्ये, त्यामुळे आता खरं तर दोन ठिकाणी प्रचाराची धुरा त्यांना सांभाळायची. नंतर प्रभाग क्रमांक एकतीस मध्येच ज्या अ मधून प्राध्यापक सुनंदा सतीश काटे, स्नेहा राजू कांबळे, जया बाळासाहेब सोनवणे हे उभे आहेत. ब मधून सागर सुनील परदेश उभे आहेत. क मधून मोनिका सतीश काजवे, अर्चना शंकर कांबळे तर पायल अमित पसरणीकर उभे आहेत. नंतर प्रभाग क्रमांक बत्तीस, शेवटचा प्रभाग, अ मधून डॉक्टर प्रज्ञा शक्तिगुप्त गायकवाड, तेजश्री धनंजय ढोरे आणि ज्योतिष भिकाजी शिंदे उभे आहेत. तर ब मधून पूनम हिरामण जाधव, क मधून अर्चना शंकर कांबळे, शारदा हिरेन सोनवणे तर ड मधून राजेंद्र मारुती काटे, दिलीप मारुतराव तनपुरे, रवींद्र पारधे आणि सुभाष श्रावण भंडारे हे उभे आहेत. एकंदरीतच आत्ताचं चित्र पाहिलं तर एकशे सहासष्ट हे अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. एकशे पंचवीस हे भाजपचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. शिवाय त्यांनी तीन जणांना पाठिंबा दिलेला आहे आणि दोन जण आधीच बिनविरोध झालेले आहेत. त्यात पाच जण जे आहेत ते कमळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत आर पी आयकडून. नंतर <coughs> राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून एकशे अठरा जण निवडणूक लढत आहेत. शरद पवार राष्ट्रवादी पक्षाकडून अकरा जण मैदानात आहेत. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडून सत्तावन्न जागांवर उमेदवार उभे केले गेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून पन्नास उमेदवार निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेसकडून एकोणपन्नास उमेदवार मैदानात उतरलेत. मनसेकडून चौदा उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत. खरं तर हे सगळं जे काय आत्ता आपण आकडेवारी पाहिली तर एकशे अठ्ठावीस जागांसाठी सहाशे ब्याण्णव उमेदवार अशा रीतीने उभे राहिलेले आहेत. एकशे सहासष्ट आकडा हा काय अपक्षांचा छोटा आकडा नाही. अर्थातच यावेळी अपक्ष जी मागच्या वेळी दोन हजार सतराला पाच जणांनी बाजी मारली होती, यंदा किती जण अपक्ष म्हणून नगरसेवक बनणार याची उत्सुकता पिंपरी चिंचवडकरांना लागून राहिली आहे. तुम्ही मात्र पाहत राहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.